आज आपण बनवत आहोत अनारसे आणि अशा पद्धतीने जर अनारसे केले ना तर अतिशय कुरकुरीत आणि असे जाळीदार असे हे अनारसे बनत आहेत. तर हे तांदूळ मी दुपारी भिजत टाकलेले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ते निथळून घेतलेले आहेत. शक्यतो अनारसे बनवायला आपल्याला खूप असं किचकट असं वाटतं, पण हे अतिशय अशा सोप्या पद्धतीने मी तुम्हाला हे दाखवलेलं आहे. तर आता बघा इथे मी हे तांदूळ असे दुसऱ्या दिवशी सकाळी असे निथळून घेतले घेऊन एका कॉटनच्या कपड्यावर ते पसरवून घेतलेले आहेत. थोडेसे असं त्यांना पण वाळवणार आहेत, असे पाणी त्यांचं पूर्ण असं थोडंसं सुकलं पाहिजे, म्हणजे जास्तच अगदी सुकवायचं नाही आहेत, उगाच नॉर्मल असे ते तांदूळ असे कॉटनच्या कपड्यावर सुकवून घ्यायचे आहेत. आता तांदूळ सुकवल्यानंतर बघा इकडे तांदूळ आहेतच त्या कपड्यावर, तर इकडे मी थोडंसं जाळीदार असं ते जरा भरड असं हे दळून घेतलेले एक मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर तुम्ही जर पाट्यावर वाटले ना तर अजूनच छान असे अनारसे ते बनतायत. तर इथे मी हा लाल कलरचा हा गूळ घेतलेला आहे, म्हणजे जास्त काळा पण नाही आहे आणि असा पिवळसर पण हा गूळ नाही आहे. तर तो गूळ व्यवस्थित असा चिरून घेतलेला आहे. तर आता हे सगळं पीठ आपण आता तांदूळ सगळे म्हणजे दळून घेतलेले आहेत, एवढं पीठ आपलं बनलेलं आहे. तर आता याच्यात सगळा गूळ काय आपण वापरणार नाही आहेत, जेवढा हवा असेल ना तेवढाच आपण याला गूळ घेणार आहेत. म्हणजे थोडा थोडाच पीठ करून असं हे गूळ त्या पिठामध्ये मिक्स करायचे अशा पद्धतीने. एकदम असा असा गूळ टाकून आपण काय त्याच्यामध्ये घ्यायचा नाही, साधारण असा कडक असा तो पीठ करायचा आहे, असा गोळा असा पिठाचा बनला पाहिजे. अगदी जास्त गूळ वापरला तर पीठ असं लेरतं. आणि बघा आता हा गोळा आपला बनलेला आहे आणि एका डब्यामध्ये आता मी ते पीठ असं मुरून मुरण्यासाठी ठेवून देणार आहे. तर चार ते पाच दिवसामध्ये आपल्या अनारशांचं पीठ अगदी छानपैकी असं येतं. तर हे बघा अशा प्रकारे हे पीठ आपलं आलेलं आहे. तर आता ह्या पिठाला मी थोडं थोडं करून आता पुन्हा असं हाताने असा मळून घेणार आहे. अशा प्रेस करून आपण आता पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. अनारशांचं पीठ आपण जास्त बारीक नाही दळत, जरा भरडत दळतो ना, त्याच्यामुळे असं व्यवस्थित असं ते पीठ असं मळून घ्यायचं आहे. आणि परत थोड्या वेळासाठी एक दीड तासासाठी असं हे पीठ परत डब्यामध्ये ठेवून द्यायचे. तर मी असं गोळे गोळे करून ते डब्यामध्ये असे ठेवून दिलेले. आणि जेव्हा मी अनारसे बनवायला काढले ना तेव्हा बघा हे पीठ परत एवढं असं आलेलं, छान त्याला अशी जाळी पकडलेली आहे पिठाला. आता आपलं अनारशांचं पीठ अगदीच तयार झालेलं आहे. आणि तुम्ही पुढे बघालच का अनारसे आपले किती छान आणि असे जाळीदार बनतायत ते. तर आता काय नाही, त्याला मळायचं वगैरे काय नाही, याचे आता बारीक बारीक गोळे करून घ्यायचे आहेत. आणि तुम्ही इथे प्लास्टिकच्या पिशवीवर थोडंसं तूप लावायचे किंवा हातालाही तूप लावून तुम्ही ते अनारसे थापू शकता. तर आता मी इकडं छोटा गोळा घेतलेला आहे आणि तो इथे तसा अनारसा बनवलेला आहे आणि त्याच्यावरही थोडी दोन्ही साईडनी खसखस लावून घेते. खसखस लावल्यानंतर आपला अनारसा अगदी छान असा दिसतोय. आणि आता मग तुपामध्ये ते अनारसे तळून घेते. आता इथे गॅस मोठा नाही ठेवायचा, आपल्याला अगदी मंद आचेवर हे अनारसे तळून घ्यायचे. आता बघा अनारसा टाकल्या टाकल्या असा छानपैकी असा फुलून येतोय.
थोड्या वेळानंतर तो परत असा आपल्याला पलटी करून घ्यायचा आहे. अगदी जास्त करपवून नाही द्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण त्यांना अनारसे दोन्ही साईडने व्यवस्थित तळून घेणार आहेत आणि छानपैकी असा जाळीदार आणि कुरकुरीत असा हा अनारसा बनतो. तर तुम्ही नक्कीच या पद्धतीने करून बघा, तुम्हाला अनारसे बनवणं अगदी सोपं असं वाटेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशा पद्धतीने मी हे सगळे अनारसे असे करून घेतलेले आहेत. तर तुम्हाला अनारसे बनवायची माझी पद्धत कशी वाटली तेही मला कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. थोडे थोडे गोळे घ्यायचे करून आणि त्याला तूप वगैरे असं लावून थापून घ्यायचे आणि खसखसही लावायला विसरू नका. आणि जर तुम्हाला आवडत असेल ना त्याच्यामध्ये वेलची पूडही तुम्ही टाकू शकता. वेलची पूड टाकल्यानंतर अजूनच अनारसे असा छान असे लागतात. आणि अगदी कमी साहित्यात आणि कमी खर्चात बनणारा पदार्थ हा अनारसा आहे. फक्त थोडी याला मेहनत घ्यावी लागते. चला तर बघूया अनारसे खायला. आणि तुम्ही पण या गौरी गणपतीला अनारसे केले का तेही मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर आता आपले अनारसे आता बहुतेक असे बनत आलेले आहेत. आणि हो, इथे सांगायचे मी तुम्हाला विसरली, तिथे मी तांदूळ रेशनचे तांदूळ असे जाडा तांदूळ घेतलेले आहे, जेणेकरून अनारसे आपले छानपैकी असे जाळीदार बनत आहेत. आणि हे अनारसे करण्याची पद्धत अगदी सोप्या सोपी करून मी तुम्हाला दाखवलेली आहे. आणि बघा आता हा अनारसा मी तुम्हाला दाखवते कसा कुरकुरीत असा तो अनारसा बनलेला आहे तो. चला मग परत भेटूया दुसऱ्या व्हिडिओसह.